कुणबी नोंद शोधली म्हणून लगेच जात प्रमाणपत्र मिळणार नाही, ओबीसी उपसमिती अध्यक्षांच्या वक्तव्याने वाढला संभ्रम. मनोज जरांगे यांच्या मागणीवरून हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा कुणबी अशी नोंद आढळल्यास त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. आता सर्वच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळेल असा दावा जरांगे यांच्या वतीनं केला जात आहे. दुसरीकडे शासनाने काढलेला जी आर हे फक्त माहिती पत्रक असल्याचा दावा केला जातो आहे. यावरून सर्वत्र संभ्रम निर्माण झालेला असताना राज्याचे महसूल मंत्री आणि ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्याने आणखीनच गोंधळ निर्माण झालेला आहे. कोणी नोंद शोधली म्हणून त्या आधारावर सर्टिफिकेट मिळणार नाही असं विधान बावनकुळे यांनी केलेलं आहे. मराठा आरक्षणावरून जरांगे आणि ओबीसींचं आंदोलन, राज्य शासनाने काढलेला जी आर, मुख्यमंत्र्यांनी ओबीसींना दिलेले आश्वासन, छगन भुजबळ यांनी व्यक्त केलेली नाराजी आदी मुद्द्यांवर बावनकुळे यांनी भाष्य केलेलं आहे. बावनकुळे म्हणाले, कोणी जुन्या दस्तऐवजामध्ये नोंदणी शोधली म्हणून त्या आधारावर सर्टिफिकेट मिळणार नाही. अधिकारी हे सर्व कागदपत्रे तपासतील आणि एवढंच नव्हे तर कुठल्याही जात प्रमाणपत्राला आव्हान देता येऊ शकतं असंही ते म्हणाले. छगन भुजबळ हे नाराज नाहीत, त्यांचे काही आक्षेप आणि संभ्रम आहेत, ते आम्ही दूर करू. त्यांचा आक्षेप नेमक्या कुठल्या शब्दावर हे तपासून घेतलं जाईल. त्यामुळे बावनकुळे यांनी हे सांगितलेलं आहे.
मी सरकारची भूमिका कालही सांगितली की कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी करून कुठल्या समाजाला देणं काही योग्य नाही. ते ओबीसीचा काढा आणि मराठा समाजाला द्या, मराठा समाजाचं कमी करा, ओबीसीला द्या, हे जे सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम काही त्या ठिकाणी लोक करतायत किंवा संभ्रम तयार करतायत. खरं तर शासनाची भूमिका काय आहे की ज्या काही नोंदी कुठल्या तरी डॉक्युमेंटमध्ये कुणबी म्हणून दाखवल्या आहेत तेवढ्याच नोंदी ओबीसीमध्ये येऊ शकतात. ही शासनाची भूमिका आणि ही शासनाचा निर्णय असाच आहे. कुठलेही जर डॉक्युमेंट नसेल तर कुणी त्या ठिकाणी कुठल्या प्रवर्गात प्रवेश करू शकत नाही. तुमच्याकडे जर शेड्यूल कास्ट डॉक्युमेंट नसेल तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये कसे जाल, तुमच्याकडे एस टी डॉक्युमेंट नसेल तर एस टीमध्ये कसे जाल. त्यामुळे ओबीसीचा कुठला तरी नोंदी आजोबा पंजोबा कुठल्या तरी पंजीमध्ये आलं पाहिजे किंवा ग्रामविकासच्या कुठल्या तरी एखाद्या डॉक्युमेंटमध्ये असलं पाहिजे किंवा एखाद्या महसुली डॉक्युमेंटमध्ये असलं पाहिजे, तरच ती नोंद होऊ शकते. अन्यथा अशा नोंदी होणार नाही हे स्पष्टपणे त्या ठिकाणी यापूर्वीच शासनाने वारंवार स्पष्ट केलं आहे. मला असं वाटतं याच्यामध्ये फार संभ्रम ठेवण्याची गरज नाही. आणि मग राहिला बाकीचा काही चर्चा आहे, त्या ओबीसी उपसमितीचा कॅबिनेट सब कमिटीचा अध्यक्ष मी आहे. माननीय भुजबळ साहेब, पंकजाताई, मी, आपले गुलाबराव पाटील, आम्ही सर्व बसून, दत्ता भरणेजी, आम्ही सर्व मंत्रिमंडळातील, अतुल सावेजी, आम्ही मंत्रिमंडळातील सर्व सात लोक या समितीमध्ये आहे. याचा जर काही संभ्रम असेल तर निश्चितपणे कॅबिनेट सब कमिटीची बैठक होईल, त्यामध्ये याबद्दलचा निर्णय किंवा याबद्दलची चर्चा आम्ही या ठिकाणी कॅबिनेट सब कमिटीमध्ये करू.
भुजबळ साहेब म्हटले की भाजप म्हणतोय की ओबीसी त्यांचा डीएनए आहे, तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये आणि हैदराबाद गॅझेटियरवरून त्यांनी नाराजी व्यक्त केली.
कोर्टात आव्हान देणार असेल.
नाही, भुजबळ साहेबांना मी चर्चा केली, पर परवाही मी बोललो, कालही बोललो. त्यामध्ये त्यांची नाराजी आहे की हैदराबाद गॅझेटच्या जर सरसकट वापर केला तर मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाजामध्ये नोंदी येतील आणि शासन निर्णयाबद्दलही त्यांना काही संशय आहे किंवा त्यांच्या मनात काही संभ्रम आहे. तर आम्ही निश्चितपणे मंगळवार बुधवारी बसणार आहोत. त्यावेळी मात्र काय त्यांच्या कुठल्या विषयाबद्दल, कुठल्या वाक्याबद्दल, कुठल्या सेंटेन्सबद्दल त्यांच्या मनात संभ्रम आहे त्याबद्दल चर्चा करू.
सरकार दिशाभूल करत असल्याचा ते आरोप करताय आणि ओबीसी आरक्षणामध्ये नव्या जीआरने ओबीसीचे वाटेकरी वाढत आहे असं.
ओबीसी उपसमितीला
नाही, मी आधीच सांगितलं की महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे की कुणाचेही आरक्षण काढून कुणाला देण्याचा काहीही प्रस्ताव नाही किंवा कसाही या ठिकाणी तसं चर्चा नाही. नोंदीवर जाणार आहे. जसं शिंदे समितीने नोंदी शोधल्या, त्या नोंदी जर असेल तरच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळेल. असा कसे कोणी जिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा कुठले डेप्युटी कलेक्टर बिना नोंदीने सर्टिफिकेट देणार आहे? विदाऊट नोंदी जेव्हा एखादा तहसीलदार साई साईन करेल किंवा कलेक्टर किंवा डेप्युटी कलेक्टरच्या अधिकारात असेल, त्या अधिकाऱ्यांनी, कुठल्याही व्यक्तींनी सही करताना नियमाप्रमाणे सही करेल. सरसकट कुठेही सही करता येत नाही, कारण शेवटी कास्ट सर्टिफिकेट आहे. कास्ट सर्टिफिकेटमध्ये बघावं लागतं कुठली नोंद आहे, कुठे त्या ठिकाणी पुरावा आहे, कुठल्या पुराव्याने दिला आहे, शेवटी व्हॅलिडिटी करावं लागतं. तर त्यामुळे कुठलेही कास्ट सर्टिफिकेट केव्हाही चॅलेंज होऊ शकतं. म्हणून त्या ठिकाणी वारंवार सांगतो, शासन निर्णयाचा अर्थ जो काढताय तो अर्थ चुकीच्या पद्धतीने न काढता त्यातून काही संभ्रम निर्माण झाला असता तो निश्चित दूर करू.
ओबीसी उपसमितीला ओबीसी उपसमितीला घेऊन कुणबी समाज.
बावनकुळे साहेब, सामना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.